हर हर महादेव. आत्ता मी आहो महाराष्ट्रातील सगळ्यात मोठ्या शिवलिंगजवळ आणि हे शिवलिंग आहे चंद्रपुरात. आणि हा एक थ्री सिक्स्टी व्हिडिओ बनवला आहे. जर तुम्हाला इथे येऊन दर्शन घेण्यास जमत नसेल तर हा एक व्हिडिओ तुमच्यासाठी बनवला आहे. तर चला दर्शन घेऊया.
राधे राधे.
राधे राधे, सबको राधे राधे.
इकडे घेतो. तर महाराष्ट्रातील सगळ्यात मोठं शिवलिंगचे दर्शन घ्यायला विसरू नका. हे आहे राजीव गांधी इंजिनिअरिंग कॉलेज मागे मातानगर चौक, लालपेठ, भिवापूर वार्ड, चंद्रपूरमध्ये. धन्यवाद.